नमस्कार, मी पंजाबडख. आज आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. मी माझ्या चण्याच्या प्लॉटमध्ये आणि या ठिकाणून <clears throat> महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. कारण की काय झालं की आता राज्यात वातावरण बदलणार आहे. मी मागच्या मॅचच्या सांगितलं होतं की राज्यात बारा जानेवारीपासून वातावरण बदलणार आहे. मग काय बदल होणार आहे ते हे सगळं शेतकऱ्यांना सांगणार आहे. तर आज आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अकरा तारखेपासून अकरा जानेवारीपासून राज्यात ढगाळ वातावरण सुरू होणार आहे. पण बारा जानेवारीला मात्र मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राकडे तुरळक ठिकाणी काही ठिकाणी थेंब पडतील, कुठं पेंडवालतासारखा पाऊस पडेल, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. खास सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये मात्र बारा तारखेला जिल्ह्याच्या काही काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडलेला अशा घटना दिसतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणते कोणी की त्या परभणी जिल्ह्यात या ठिकाणी पाऊस झाला असं बारा तेरा तारखेला शेतकरी म्हणते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडं मात्र बारा तारखेला काही जिल्ह्यामध्ये म्हणजे अकरा बारा तेरा चौदाच्या दरम्यान येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यभर सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्राकडे देखील तुरळक ठिकाणी थेंब येणार आहेत, त्याच्यानंतर विदर्भात देखील येणार आहेत, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र बा अकरा तारखेलाच म्हणजे अकरा तारखेला म्हणजे नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, आभाळ यायला सुरुवात होईल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. न ज्यांच्याकडं वीटभट्टीच्या कामगारांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करायचं की वीटभट्टी तुम्हाला झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची. ऊसतोड कामगारांनी हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचे शेतकरी असतील तर बारा तारखेला थोडं पावसाचं वातावरण आहे, म्हणून हा अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, पण पाऊस मात्र येणार ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बऱ्याच शेतकऱ्याचे असे फोन येतात की दोन हजार सव्वीसला दुष्काळ आहे का, पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसला बहात्तर सारखा दुष्काळ वगैरे काही पडणार नाही. फक्त मी काय म्हटलो की दोन हजार सव्वीसला पहिलं म्हणजे एक वर्षापासून सांगतो की दोन हजार सव्वीसला फक्त पाऊस कमी पडणार आहे, सरासरी इतका पाऊस पडणार, मात्र पिकाला लागेल तसा पाऊस पडणार आहे आणि परतीचा पाऊस मात्र जास्त पडेल, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी दोन हजार सव्वीसला शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. अं, त्यानंतर कर्नाटकच्या मला त्या तंबाखूच्या शेतकऱ्यांचे फोन आले की आम्ही तंबाखू काढावत का नाही, तर त्या कर्नाटक आणि तेलंगणाच्या तंबाखू शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करायचं, आता म्हणजे अकरा बारा तेराच्या दरम्यान तुमच्या कर्नाटक तेलंगणामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून दोन तीन दिवस तंबाखू काढण्याची काढू नका. त्याच्यानंतर कर्नाटक तेलंगणाचे तुरी तूर उत्पादन तुरीवाल्यांचे फोन आले शेतकऱ्यांचे, तुम्ही आता जर काढायचे असेल तर नऊ दहा आज आणि उद्याचे दिवस तुम्ही काढू शकता. बारा तेराच्या दरम्यान मात्र तुमच्या तिकडे देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर सा सोलापूर जिल्ह्यातल्या त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कांदा शेतकऱ्यांचे फोन आले की आमची कांदा काढणी चालू आहे, तर काय करायचं, तर त्यांना मी म्हणतो की आज आणि उद्याचे दिवस काढा. मग आता अकरा आणि बारा तारखेला कांदा काढलेला वाटल्यास झाकून ठेवा, नसता थोडा वेळ थांबवा, नसता बारा तेरा तारखेच्या नंतर करा, म्हणून हे लक्षात यायचं. म्हणजे कारण की काय होईल, थोडाफार पाऊस येईल पण शेतकऱ्याचं नुकसान होईल, म्हणून हे तुम्हाला या मेसेजद्वारे सांगू इच्छितो. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे ह्या बारा तारखे.